नमस्कार. आता जानकीला समजलेलं असतं की सारंग आणि ऐश्वर्याने घर गहाण ठेवलं आहे, त्यामुळे जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, आता काही करून आपल्याला ते घर सोडवलं पाहिजे. ती फाईल त्यांनी कोणाकडे दिली आहे काही माहीत आहे का? घराचे पेपर्स कोणाकडे आहेत? तेव्हा सौमित्र म्हणतो, ते काही आम्हाला माहीत नाही. त्यांनी काय केलं आहे, कोणाला पेपर्स दिले आहे, कोणाकडे आपलं घर गहाण ठेवलं आहे ते आम्हाला काहीच माहीत नाही. त्यानंतर जानकी ही येऊन ऋषिकेशला हे सगळं सांगते. ऋषिकेश म्हणतो, काय बोलतेस काय जानकी, त्या मूर्ख ऐश्वर्याने आपलं नाही राहिलं ते, आता ते रणदिव्यांचं घर गहाण ठेवलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, प्लीज ऋषिकेश, मी तुमच्याकडे एकच मागणं मागते, प्लीज ते घर सोडवा, प्लीज ते घर गहाण आहे ते सोडवा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी तू दुसरं काही सांग पण मला हे सांगू नकोस. मी त्या माणसांसाठी काहीही करणार नाही. ते त्यांनी गहाण ठेवलं आहे, ते बघतील काय करायचं ते. त्यांचा आणि आपला आता काही संबंध नाही जानकी, तू सुद्धा लक्षात ठेव. तर आता इकडे सुमित्रा खूप टेन्शनमध्ये असते. सौमित्रा सुमित्राला विचारतो, काय झालं आई? तेव्हा सुमित्रा म्हणते, बघ ना, आपलं घर गहाण आहे, जर ते सोडवलं नाही तर आपल्याला रस्त्यावर राहायची वेळ येईल, रस्त्यावर येऊ आपण. तेव्हा सौमित्र म्हणतो, हे सगळं ना त्या सारंगमुळे झालं आहे आई, तू नको टेन्शन घेऊस. आणि सौमित्र जोरजोरात सारंगला हाक मारतो आणि सारंग खाली येतो आणि सौमित्र त्याच्यावर धावून जातो, त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, बघ बघ आईला किती टेन्शन आलं आहे, हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालं आहे. तुला काय गरज होती घर गहाण ठेवायची? अरे एकदा आई नानांना सांगितलं असतंस, मला सांगितलं असतंस तर काय झालं असतं, पण नाही, तुला स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायचे असतात. या ऐश्वर्याच्या नादाला लागून तू पूर्ण वाट लावून घेतली आहे स्वतःची, घराची आणि कंपनीची. अरे ऋषिकेश दादा चालवत असताना कधी कंपनी लॉसमध्ये नव्हती आणि तू कंपनी हातात घेतलीस आणि कंपनी लॉसमध्ये जायला लागली. काय करायचं काय तुझं आता? तेव्हा लगेच आजी म्हणते, सौमित्र सोड सारंगला. अरे काय केलं आहे त्याने चुकीचं? बरोबर तर केलं आहे. हे सगळं ना त्या ऋषिकेशमुळे झालं आहे. ऋषिकेशमुळेच आपली कंपनी गहाण लॉसमध्ये गेली आणि आपल्याला ह्यांना हे सारंगला घर गहाण ठेवावं लागलं त्या ऋषिकेशमुळे. आता मात्र सुमित्राला खूपच राग येतो, कारण आजी ही उगाचच ऋषिकेशला मध्ये ओढत असते. त्याची काहीही चूक नसताना आजी ही ऋषिकेशला ब्लेम करते. हे बघून सुमित्राला राग येतो. सुमित्रा धावत स्वतःच्या आईवर जाते आणि हात उचलते, आई खबरदार जर ऋषिकेशला काय म्हणालीस तर, यात ऋषिकेशची काही चूक नाहीये. आपलंच नाणं खोटं म्हटल्यावर काय करणार? अगं या मूर्ख सारंगला अक्कल नको का? पेपरवर सह्या करायच्या आधी एकदा नानांना आणि मला विचारलं असतं तर काय झालं असतं? पण नाही, याला स्वतःचीच अक्कल पाजळायची असते. आधीच याला अक्कल नाहीये, आधीच लहानपणापासून सगळ्यांचं बघून बघून हा करत आलाय. याला काय कळत होतं गं ऑफिसमधलं सगळं? ऋषिकेशने याला शिकवलं आहे. नुसतं मातीत काम करायचं तेवढं माहिती होतं.
ऋषिकेशमुळे आपली कंपनी वर आली. ऋषिकेशने एवढे कंपनीचं नाव वरती आणलं होतं आणि या मुलाने काय केलं, एका क्षणात ते मातीमोल करून टाकलं. आणि आता हे घरसुद्धा त्याने गहाण ठेवलं आहे. हे सगळं या मूर्ख सारंगमुळे झालं आहे. सुमित्राला खूप राग येतो आणि सुमित्रा जाऊन सारंगचा थोबाड फोडते आणि म्हणते, काही कर पण हे घर सोडव, मला माहीत नाही, मला माझ्या घराचे पेपर्स हवे आहेत म्हणजे हवे आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कसले घराचे पेपर्स, हे घर तर सारंगच्या नावावर आहे, त्यामुळे घराचे पेपर्स आम्ही तुम्हाला नाही देऊ शकत. आता मात्र सुमित्राला खूपच राग येतो आणि सुमित्रा देखील ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, लाज नाही वाटत तुला उलट बोलायला? मी माझ्या मुलाशी बोलते ना, तू का मध्ये बोलतेस? आता सुमित्राने ऐश्वर्याचा चांगलाच अपमान केलेला असतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.